नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे the fooding and cooking. So आपल्या चॅनलवरती तुम्हाला नवीन नवीन प्रकारच्या रेसिपीज पाहायला मिळतील. आज जो आपण पदार्थ बनवणार आहोत तो अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात आपण कसा बनवू शकतो हे पाहणार आहोत. सो तो बनवण्यासाठी मी एका बाउलमध्ये दही घेतलेलं आहे आणि दहीमध्ये एक चमचा मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा हळद टाकलेला आहे. जास्त नाही टाकायचं, थोडं थोडंच घेतलेलं आहे. आणि हे सगळं मस्तपैकी आपल्याला टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. जास्तही काही आपल्याला ह्यामध्ये टाकायची आवश्यकता नाही. बघू शकता मी हे मस्तपैकी असं मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. पॅनमध्ये थोडंसं 1 ते 2 चमचा तेल टाकून ते मस्तपैकी गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी आणि थोडीशी चिरलेली हिरवी मिरची टाकायची आहे. जास्त नाही टाकायची. आता आमच्या घरी कोण लहान मुले नाही आहेत, सो त्यामुळे मी जास्त टाकलेली आहे. जर तुमच्याकडे लहान मुले असतील आणि जर ती खाणार असतील तर त्यामध्ये तुम्ही 1 ते 2 मिरच्या टाकू शकता. बघू शकता आपल्याला आता ह्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. जास्त नाही परतवायचं, अगदी 5 मिनटं आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर हे आपण कशासाठी करत आहोत, तर आपल्याला आता दहीला तडका द्यायचा आहे. सो त्यासाठी आपण हे आता मस्तपैकी परतत आहोत. परतून झाल्यानंतर आपल्याला दहीला तडका बघू शकता तुम्ही, आपण दहीला तडका दिलेला आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून हे आपण मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता किती छान दिसत आहे. त्यानंतर पाहू शकता आपल्याला ही अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जास्त पण आपल्याला घट्ट करायचं नाही आणि जास्तही पातळ करायचं नाही मिश्रण. बघू शकता अशा प्रकारचं हे मिश्रण झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक ब्रेड घ्यायचा आहे आणि तो ब्रेड आपल्याला यामध्ये डीप करून द्यायचा आहे. त्या अगोदर मी एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आपल्याला हा तळायचा नाही, तर आपल्याला थोडंसं 1 ते 2 चमचे तेल टाकून त्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सो त्यासाठी पाहू शकता मी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. बघू शकता तुम्ही तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये हा ब्रेड सोडून द्यायचा आहे. मस्तपैकी 1 ते 2 मिनटं भाजून झाला की त्यानंतर हा आपण असा परतवून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ अजिबात नाही लागत, अगदी कमी वेळात होतो. नक्की तुम्ही ट्राय करू शकता. आणि केल्यानंतर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की कसा झाला. बघू शकता त्यानंतर दुसरासुद्धा मी असाच सोडलेला आहे भाजण्यासाठी. सोबतच थोडंसं मी तेलसुद्धा टाकलेलं आहे कडेला, कारण ते कधी कधी चिकटण्याची शक्यता असते.
सो त्यासाठी मी अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि परतवून घेतलेलं आहे. बघू शकता किती सुरेख कलर आलेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करू शकता. अगदी कमी वेळात होतो आणि कधीतरी नवीन नवीन खावंसं वाटलं तर आपण हा पदार्थ नक्की ट्राय करू शकतो. काही खूप जास्त साहित्य अजिबात नाही लागत. अगदी थोड्या साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये होणारा हा असा हा पदार्थ आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. त्यानंतर आता आपल्याला ह्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. बघू शकता मी याला मस्तपैकी कोथिंबीर टाकून गार्निश केलेलं आहे आणि वरती सोबत थोडेसे कांद्याचे काप देखील टाकलेले आहेत. Thank you so much for watching.